अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अष्टलक्ष्मी साधना कशी करावी आणि त्याचे काय फायदे आहेत. आपण कितीही प्रयत्न करून देखील आपल्यापैकी कित्येक लोकांकडे पैसा येत नाही. पैसा हातात आला तर तो लगेच हातातून जातो आणि दारिद्र्य संपतच नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तुम्हाला मी आजच्या व्हिडिओत अष्टलक्ष्मी साधनेचा उपाय सांगणार आहे आणि अष्टलक्ष्मी साधना का करायला हवी हे देखील सांगणार आहे. यामुळे आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर होईल, आपल्या आर्थिक समस्या दूर होतील. हा उपाय सर्वांनीच करायला हवा, कारण पैसा हा खूप महत्त्वाचा असतो. पैसा हा मूलभूत घटक आहे. पैशामुळे घरात आनंदी वातावरण तयार होते, घरात सुख समृद्धी येते. तर ही सेवा कशी करावी हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा. लक्ष्मीच्या एका रूपाची नाही तर 8 रूपांची सेवा यामध्ये केली जाते. तर तुम्ही ही पूजा तुमच्या कोणत्याही इच्छित पूर्तीसाठी करू शकता. शिक्षण, विवाह, व्यवसाय तसेच संतानप्राप्ती, कोणतीही इच्छा असू द्या, ती या साधनेने पूर्ण होतेच. तुम्ही कोणत्याही अडचणीत असाल तरी देखील या 8 लक्ष्मीची सेवा करायला हवी. 8 लक्ष्मीची पूजा केल्यास तुम्हाला 8 प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. त्यासाठी तुम्ही रोज सकाळ आणि संध्याकाळ अष्टलक्ष्मी स्तोत्र म्हणावे. अष्टलक्ष्मी स्तोत्र हे रोज संध्याकाळी किंवा सकाळी लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुपाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा हा नेहमी उजव्या बाजूला लावायचा आहे आणि तुपाचा दिवा लावल्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर अष्टलक्ष्मी स्तोत्र रोज सकाळी आणि संध्याकाळी म्हणायचे आहे. तसेच अष्टलक्ष्मींचा फोटो देखील मिळतो, त्यात आठ लक्ष्मी असतात. त्या फोटोमध्ये 8 लक्ष्मीची रूपं असतात, ती देखील आपण आपल्या ऑफिसमध्ये तसेच घरात लावू शकतो. आपण हा फोटो लावल्यास आपल्या घरात प्रगती होते, तसेच आनंदाचे वातावरण तयार होते आणि तुम्ही लवकरच पाहाल 8 दिशांकडून तुम्हाला भरभरून सर्व काही मिळेल. तुम्ही या सेवा केल्यात तर माता लक्ष्मीची 8 रूपे तुमच्यावर प्रसन्न होतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.